नाही काल का तुझं
बोरगाव
गाय आलो आता गाडीत शेटच्या. आणि हे बघ कोण कोण आहेत दाखवतो तुम्हाला. मिलिंद शेठ आणि बुवा शेठ. <laughs> बुवाचं नाव काय?
बुवा धीरज.
बुवा
हा, धीरज शेठ. आणि आपला समालोचक राहुल भोईर.
नमस्कार मित्रांनो.
हे पहिल्यांदा आपल्या सोबत भेटला असेल काय? आपली भेट पहिल्यांदा झाली असेल.
हो, पहिल्यांदा पहिल्यांदाच पहिल्यांदा पहिल्यांदा पहिल्यांदा.
कशी काय आज कसं काय प्लॅनिंग झाली?
आज प्लॅनिंग ॲक्च्युली होती ट्रेनमध्येच जायची, पण अं, मिलिंद शेठचा आणि माझा सकाळी बोलणं झालं की आपण अं, सोबत जाऊया म्हणून मी पण मिलिंद शेठसोबत पहिल्यांदाच घाटावर झाली.
हा का?
आमची मैत्री जुनी आहे भरपूर, पण घाटावर पहिल्यांदाच शेठसोबत चालले, मिलिंद शेठसोबत मी.
न पाहिला
पैरा
पहिराचा अजून अं, विषय अं, मगाशी तुम्ही ऐकला, पहिराचा लय मोठा विषय आहे तो, आता आपण नाही बोलू शकत.
पैरा राहू दे, पैरा उद्या अड्ड्यात गेल्यावरच आपण बघू डायरेक्ट.
हा, अड्ड्यात गेल्यावर तुम्हाला आम्ही जरूर सांगू.
मी मी पैरा कधीच नाही असा बोलत, सांगतच नाही काही.
नाही कशी पैज लागली ती सांग.
अं, पहिल्याचे एकाचे पैसे लागले, तो असा बोलला की जर भुंगा जर मला दिला तर मी दहा गोंड्यावर पण नाव अं, देईल किंवा दहा गोंड्यावर मी शर्यत करेल. ते आता बघू उद्या. आता नाही मी सांगत, जेव्हा आपला जेव्हा येईल ही व्हिडिओ येईल तेव्हा आपण.
आता भुंगाचा नाव कुठच्या लेवलला गेलाय आता?
अं, सध्या अं, काय माहिती आहे कटेकर, भुंगाचा आहे ना, अं, ज्या आता त्या दिवशी जी अं, गाडी खरंच याची पळाली पाखऱ्यानं, मला तर वाटतं भुंगा पळाला, ती जो स्पीड लागला होता ना, अखंड महाराष्ट्र बघत होता.
हा हो
आणि ती जी स्पीड होती ना, अ, ती अ, ज्यावेळेस महान भारत केसरी झाली होती बघा, त्यावेळेस अ, गाडी पळाली होती अ, सप्त हिंद केसरी, मला तर वाटतं भारत पळाला, भारतसोबत अ, रेठरेकरांचा I think मैब्या पळालेला.
हा
ती स्पीड आणि त्याच्यानंतर जी आत्ता जी अ, पाखऱ्याची ना याची जी स्पीड भुंगाची सेम होती.
भुंगाचे. हा,
पण अ, खरंच अ, भुंगाचा आता सध्या तरी महाराष्ट्रभर नाव गाजावाजा आहे आणि खूप अ,
मी त्या दिवशी अड्ड्यातच होतो. प्रत्येक माणूस असा भुंगा भुंगा किकलत होता आणि आम्ही पिकअपवर बसलेलो वरती.
हा, नाही, आता त्या कटेकर सध्या तरी अ, भुंगाचा ट्रेंडच झालेला आहे आणि मालक पण तसेच आहेत, कारण का त्यांना अजिबात त्याचा काही गर्व नाही किंवा घमेंड नाही आणि सगळ्यांना ते घेऊन चालतात, म्हणून अ, असं काहीच नाही.
आणि हो, दिलदार व्यक्तिमत्व.
आणि अ, मिलिंद शेठचा स्वभाव असा आहे की एखाद्याला चला आपला ठीक आहे, आज आपला बळ पळतोय आणि मागणी आहे तर मग लगेच ठीक आहे देतात.
बरोबर.
आता सगळ्यांना पण देऊ शकत नाही, पण काय आता सगळेच जण फोन करतील एक टायमाला, तर सगळ्यांना देऊ शकत नाही.
हो,
पण ते मलाही बोललेत की आपण प्रत्येक गरीबाला आपण आपला बैल देण्याचा प्रयत्न करू.
बरोबर बरोबर. आणि भरपूर आली कमेंट्स वगैरे येतात ना शेठ, एक नंबर माणूस आहे, एक नंबर माणूस आहे. बरोबर, भरपूर कमेंट्स येतात. आणि बाबू आहे आपल्यासोबत आणि मागे शुभम.
नियोजन करतो उद्याचा.
<laughs> आणि आता बघूया आता लोणावळ्यामध्ये, लोणावळ्यामध्ये नाही थोड्या मागे आहोत.
तो झाला तो खेकडा झाला.
भूक लागले जाऊन जेवू.
<laughs> शेटला भूक लागली.
शेट, कशी काय अचानक प्लॅनिंग?
काय असं कन्फर्म नव्हता जायचा. उद्या बिनजोडला बरेच दिवस बैल बैठी होता, तर असं ठरवलं का बाबा बिनजोड आहे.
हो.
बरेच दिवस बिनजोडचा खेळ ॲक्च्युली मला आवडतो. बिनजोडचा खेळ खेळायला मजा पण येते.
हो.
तीन फेऱ्याचा कसं एका पावसाळ्याचा सीझन असतो, आपण एवढ्या लांब जातो आणि तीन फेऱ्याला तिथं पाऊस पडला, बैल त्या दिवशी स्लिप पण झाला दोनदा.
हां.
सेमीला मी पळवणार पण नव्हतो, कारण की बैल जेव्हा पळून आला ना त्याच्यानंतर बैल दोन वेळा पडला माझ्यासमोर. शेवटी आपला आपलं नाव त्यांनी आज महाराष्ट्रात प्रसिद्ध केलं आहे आणि आपल्यासमोर त्याला जर दुखापत होत असेल तर तो मैदान न खेळलेलाच बरा आहे.
हो.
म्हणून मी तीन फेऱ्याचा मैदान आता बरेचसे मोठे मोठे पैरे आले होते भुंगासाठी, पण मी टाळला.
हां.
आणि आता बिनजोडचं मैदान आहे. बिनजोडचं कसं आपल्या मुंबईचे आपले सगळे भाऊबंद आहेत.
हो.
आपला आज बैल पळतोय, ठीक आहे, आपल्या वाईट काळामध्ये आपल्याला ज्यांनी बैल दिला त्यांना शंभर टक्के आपण बैल देणारच. पण जे जे संबंधातले आहेत, कारण की बैलगाडीचे क्षेत्र असं आहे, संबंध जपल्यानंतर कधी कुठे संबंध येतील कामा ते कधी काही सांगू शकत नाही.
बरोबर आहे.
ते संबंध आपण जपण्याचा प्रयत्न करतो आणि दोस्तीयारीमध्ये आणि आपल्या मुंबईवाल्यांसाठी आपण बैल त्याचा पळतो त्याला शंभर टक्के बैल द्यायचा आपण प्रयत्न करू. पण कसं आहे, आमचं पण कधी कधी नियोजन झालेलं असतो, कधी कधी फोन आल्यानंतर ते नाराज पण होतात. पण जेव्हा नियोजन नसेल त्यावेळेला शंभर टक्के आपण बैल आपल्या मैत्री खात्यात दे द्यायचा प्रयत्न करतो.
हो. प्रत्येकाला वाटते बैल भेटला पाहिजे एकदा तरी.
शंभर टक्के. काय आहे माहिती आहे का, बैल आज ज्या मोसमला पळतो
हो.
तो पूर्ण महाराष्ट्रात बैलाची चर्चा आहे आणि त्या बैलाच्या चर्चेमुळे आपली सगळ्यांची, म्हणजे माझा काय झालं आणि मी एकटा मालक नाही, सगळेच आपले मित्रमंडळी त्याचे मालक आहेत.
हो.
आमचे सगळ्या ग्रुप, भंगारपाडा ग्रुप, परत आर जी आर ग्रुप, परत सावकार ग्रुप, परत आमची सगळी खुंटोळीची, आमच्या कोसगाव ग्रामस्थ, म्हणजे ही सगळी जी मित्रमंडळी जी भुंगाच्या नावावरती जी जमलेली आहेत आणि भुंगाच्या जे फॅन आहेत त्यांच्या मेहनतीसाठी आपण म्हणजे भुंगानी शेवटी आहे सगळ्यांचा नाव केलं.
हो. बरोबर आहे.
आता तुमचाच बघा, आता भले माझे तुम्ही मित्र आहेत पण तुम्हाला पण फोन येत असतील का बाबा पैऱ्यासाठी, म्हणजे त्याच्यावरून आपल्याला काय त्याच्याकडून पाहिजे.
<laughs> हो, हो. भरपूर फोन येतात.
पूर्ण महाराष्ट्रामधून सगळीकडून, ज जळगावपासून, नाशिकपासून, घाटावरून पासून, परत बुलढाण्यावरून सगळीकडून आपल्याला फोन येतात का बाबा बैल. पण ज्या वेळेला आपलं नियोजन झालेलं नसतो त्यावेळेला आपण द्यायचा शंभर टक्के प्रयत्न करतो, पण झालेला असल्यानंतर आपल्याला थोडं त्यांना नाही बोलायला लागतं, ते थोडं वाईट वाटतो.
नाही ब- नाही बरोबर, पैरा झालेला असल्यावर तर नाही ना जमू शकत.
तरी मोस्टली मी आता तीन फेरे थोडे बंदच केला आहे, कारण की हे जे दोन चार एक दोन महिने आहेत हे पावसाचे, ते पावसाचे थोडे कमी प्रमाणात पाऊस झाला तर त्याच्यानंतर आपण तीन फेरे जिथं जिथं हिंदकेसरी किंवा असे मोठे मोठे मैदान असतील तिथे शंभर टक्के भुंगा पळायला येईल.
हम्म. हां. हां.
आणि बिनजोडचा आपला अखिल भारतीय संघटना ठाणा, रायगड, पालघर, द इकडे घाटावरची जी मंडळी जिथे जिथं आयोजित करतील मोठा मैदान बिनजोडचा, त्या मैदानात आता उद्याचा पण मैदान आपले समालोचन म्हणजे एक प्रकारे ते आमचे मोठे बंधूच आहेत, त्यांनी पण अं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबईचे असे बरेच छकडेवाले तिथं पळायला जाणार आहेत.
हां.
आता मी पण त्यांचा स्टेटस बघितला आणि अचानक दुपारी नियोजन केला का बाबा चला आपला पण बैल आता बऱ्याच दिवसापासून बैठी बिनजोडचा मैदान आहे, नियोजन केलं आणि त्या मैदानामध्ये आम्ही पण निघालो आणि त्यांना पण सोबत घेतला.
हम्म.
का बोललो बघा, आप- ते बोलतो मी निघतोय, मी बोललो मी पण रात्री निघायचा प्लॅनिंग झालं, आपण एकत्रच निघूया.
<laughs>
असं सगळं प्लॅनिंग झाले आणि तुमच्यासारखे सगळे माझे जीवाभावाचे, माझ्यावरती भुंगावरती प्रेम करणारे आपले सगळे एकत्र मिळून मजा मस्ती करत करत निघले, ते एक वेगळा आनंद आहे.
बरोबर. हो.
कामधंदे करून फिरून सगळ्या गोष्टी आपण करून निघालोय.
<laughs>
काय काय आमचे मित्र बिन बॅग भरताच निघालेत, <laughs> म्हणजे विचारलं पण नाही का कुठं चाललंय काय चाललंय. त्यांना माहिती आहे माझा रात्री फोन आला, मुंबई म्हणजे अंबरनाथ ते डायरेक्ट मोराळी मायणी <laughs> ही रात्री आमची दिंडी निघते, त्यांना माहिती आहे. ते पण कपडेवरती ज्याच्यावरती आहे त्याच्यावरतीच निघतात.
बरोबर.
एक तर दहीहंडीची प्रॅक्टिस करत होता, एक तर दहीहंडीची प्रॅक्टिस करत होता.
सवय सवय झाली आता सगळ्यांना. हा का?
कालून एकाने स्पीकर ऑन केलं ना, सांगितलं बाबा दादाचा फोन आलाय, त्याच्या तिसऱ्या त्याच्यावरशी उतरून खाली आला, बॅग घेऊन डायरेक्ट गाडीत बसला.
<laughs> कोण दही दहीहंडी कोण?
जीवा भाऊ तो का मागचा,
हा दहीहंडीला तू?
हा तो तिसरा थरावरती.
वा वा, रिक्षा आहे.
तर काय आता सगळे जीवाभावाचे मित्रमंडळी आहेत आणि आपल्या भुंगावरती सगळे प्रेम करणारे सगळे फॅन आहेत, सगळेजण आहेत, सगळ्यांचा जीव आहे त्याच्यावरती, भुंगावरती.
हो. हम्म. <laughs>
इनफॅक्ट आमच्या फॅमिलीचा आहे, माझा आहे, माझ्या मित्रमंडळीचा आहे, माझे जे मला जे ओळखतात, माझा ते स्टेटस बघतात.
हो.
आता बरेच दिवस बैलाचा स्टेटस ठेवला नाही तर मला एक दोन जणांनी मॅसेज केले, दादा भुंगा भागरा नाही की आपणा अभी, म्हणजे बरं वाटतं ऐकायला.
पब्लिकला चिंता असते.
हा, आणि मला भरपूर जण, एक पोरगा आहे, मी आवर्जून त्याचा उल्लेख करेन याच्यामध्ये तुमच्या बाईटमध्ये, माथेरानचा एक पोरगा आहे, तो ज्या दिवशी मैदान असतो त्याच्या आदल्या दिवशी मला फोन करतो, दादा आपला भुंगा पळणार आहे का?
<laughs> हा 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 का?
मग त्याला मला पूर्ण डिटेल्स द्यायला लागते, तो सगळं विचारतो, मग कोणाबरोबर पळणार आहे, कोण आहे, कितव्या गटात. मी म्हणलं गट बीट उद्या सांगेल ह्या या परत त्याला एकट्याला मी सांगतो का भुंगाचा नियोजन काय झालंय ते. लहान मुलगा आहे, म्हणजे अंदाजे तो एक आठ दहा वर्षाचा असेल, पण तो नाव त्याचा मी विचारलं नाही, मला काका करून बोलतो.
हा का? काय नाव आहे त्याचा? हम्म.
माझे मित्र आहेत शब करून, शबाब करून, त्याच्या बाजूलाच राहतो तो, घाटकोपरला राहायला त्याची फॅमिली आहे.
हा हा हा.
तर इकडे माथेरानला तो असतो, तिथं तो नेहमी कॉल करत असतो मला, नेहमी त्याचे मॅसेज पण असतात आणि कॉल पण असतात. चांगलं असतं असंच प्रेम म्हणजे भुंगाच्यामुळे आम्हाला पण भेटतं, आनंद होतो.
<laughs> नाही, बैल पळायला लागला का नाव होतंय.
शंभर टक्के शंभर. पण भुंगा भुंगाने म्हणजे जे अपेक्षेपेक्षा जास्त आपल्याला दिलंय, आपल्या सगळ्यांना, मलाच नाही आपल्या सगळ्यांना.
नाव झालं का फोन यायचे चालू होतात. हो
आणि ज्या ज्या मैदानामध्ये भले आपल्याला हार भेटते, पण त्याच्यामध्ये आपण इतिहास घडूनच येतो.
हो, बरोबर आहे.
आणि खरोखर कारण की मला मा- मला पण संध्याकाळी शेटचा फोन आला होता का जायचं आहे म्हणून, तर ठीक आहे बरं.
रात्रीच निघतो ना घाट.
<laughs> रात्री निघलो.
घाट कधीच नाही निघला दिवसा.
हा का?
घाट रात्रीच निघतो, दिवसा अजून परत नाही कधी.
<laughs>
फक्त देवाच्या टायमाला गेलो होतो ना. नाही शुभम, देवा ज्या वेळेस ऑफ झाला ना
रात्री प्रवास करायला बरा वाटतो.
हा.
त्यावेळेस अं, दिवसा गेलो होतो, तो पण अर्जंटमध्ये फास्ट. कोण कुठं होता तर कोण कसं काय पाच मिनिटामध्ये म्हणजे अर्ध्या तासाच्या अंतरात अंबरनाथला सगळी जमली, लगेच त्या ह्याच्या फ्लोमध्ये निघून गेली सगळी.
हा. हो. चला चाललोय आता. कुठं जायचं आहे आपल्याला?
मायणी
आता नाही मायनील नाही, आता आपण पुसेगावला जाऊ.
मायणी म्हणजे कुठं?
पुसेगावला चाललो आपण.
पुसेगावला होल्ड करू आणि
नाही तर मग आपली गाडी निघली तर मायनीलाच थांबते,
पु-
<laughs>
दुसरं कुठं थांबतच नाही.
पुश पुसेगावला होल्ड करू.
पुसेगावला जायचं आहे का डायरेक्ट?
पुसेगावला मस्त लॉज घेऊन आपण झोपू, थोडा एक एक झोप काढू आणि सकाळी उठून फ्रेशमधून डायरेक्ट मैदानात जाऊ.
हा.
आणि मैदानात थोडं उशिरा जाऊ, कारण की का होतं आता आपण तिथे पोचतो आणि मग आपली अरे हे आलेत म्हणजे शंभर टक्के यांची बैलं आलेत, नाव द्यायला थोडे काचकूच होते.
हम्म. हो.
माझी अशी इच्छा आहे लवकरच कोणी नाव द्यावा आणि जोड व्हावा, भले ते गुलालासाठी का नाही हो, वीस दहा पंधरा अकरा हजारवरती गाडी करायची ना, आपला आपण घरी मार्गाला निघायचा, म्हणजे काम धंद्याला आपण मोकळा.
हो.
आपला एक पार्टनर फक्त त्याचा वेट करायला लागेल आपल्याला, तर आपला काम होईल.
<laughs> हा, राहुल भाई बिजी असतील.
तेच आता उद्या तुम्ही थोडंसं उशिराने याल, मला लवकर पोचायला लागेल.
<laughs> तुम्हाला लवकर बसायला लागेल.
तरी बघू आता सकाळी आपण कसं काय प्लॅनिंग देऊ उठल्याच्या नंतर. आता पोचायलाच
ठीक आहे, ठीक आहे.
नाही, सकाळी आठ नऊला आपण मैदानात पोहोचू, शंभर टक्के जाऊ ना.
मस्त आपल्याला नऊ वाजेपर्यंत तरी मैदानात पोहोचू आपण. तशी लिंक लागली असेल तर मिलिंद शेट बोललाय की ल गेल्याच्या नंतर हे ते आता काय सगळं ते आता सोशल मीडिया झाले, कोण चाललंय कोण नाही चाललंय, स्टेट स्टेटस पोचले सगळ्यांचे, हा स्टोरी वगैरे सगळं ते झालेलं आहे.
<laughs> लगेच समजतंय, स्टो स्टोरी वाटायला.
म्हणून काय लपून राहून काय जमणार तर नाही, जे आहे ते जायला लागेल आपल्याला मैदानात.
हो. <laughs>
बघूया मॉर्निंगला अजून मजा येईल, कारण का तिकडे पाऊस वगैरे नाही आहे खटावला आणि भाटी पण चांगली आहे, तर मजा येईल उद्या.
हम्म.
चांगल्या चांगल्या मस्त गाड्या होतील. मुंबईचे बरेचसे बैलगाडा मालक चाललेत घाटावर.
आणि अं, आता तुमच्या म्हणजे उद्या तुमची उद्या किंवा परवा ही व्हिडिओ पडेल, पण मी आत्ताच तुम्हाला सांगतो, मला तेरा तारखेचं मैदान आहे, अखिल भारतीय अ, बैलगाडा संघटनेने जो आयोजित केला आहे, खूप सुंदर असं मैदान आयोजित केलं आहे.
बघूया. हा. हा. हा.
त्या मैदानामध्ये माझी इच्छा आहे का माझी गाडी दोन्ही साईडनी पळाली पाहिजे आणि त्या मैदानामध्ये शंभर टक्के मी दोन्ही साईडनी नाव देईल, आतून बाहेरून. ज्याला पण माझ्यावरती फिरवायची आहे त्याला डावी साईड पाहिजे, कोणाला उजवी साईड पाहिजे, दोन्ही मैदानामध्ये दोन्ही साईडने नाव देईल.
हा.
एकच बैल दोघांना चान्स, म्हणजे काहीतरी नवीन बघायला भेटेल लोकांना.
बैला तीच तीच बैल ना?
बैल तीच, मग कधी मी हरलो तर मला चान्स भेटेल, कधी समोरचा जितला हरला तर त्याला चान्स भेटेल.
हा.
ते दोन्ही साईडने मी नाव सोडतो, ज्याला आपण फिरवायचे त्यांनी दोन्ही साईडने फिरवा, मस्त लोकांच्या मनोरंजन, आणि लोकांचे मनोरंजन झालाच पाहिजे बैलगाडी क्षेत्रामध्ये.
बरोबर. आता पंढरी फडके शेटने असं नाव दिला होता ना?
हां, नाही, जो दोन्ही साईडने खेळतो त्यालाच ओरिजिनल बादशाह बोलतात.
बरोबर. हो.
हम्म. शेठ गेले पण बिचारे शब्द सोडून गेलेत.
त्यांची आठवण येते ना प्रत्येक शब्दात काही ना काही विषय निघाल्यावर आठवण येतेच त्यांची.
शंभर टक्के शंभर टक्के फडके शेठची आठवण म्हणजे बैल आपल्या टेम्पोमध्ये भराच्या वेळेलाच आठवण येते का शेठ असतील का मैदानात.
हो.
इथं टाकलं तर बघतो.
गाय सातारा स्टॉप पोहोचलो, सातारा ब्रिज खाली. चला चला.
Nayan Katekar channel बोल.
त्यांना माहित असेल ना.